करताय.
राऊत ठाकरेंबरोबर राहून ठाकरेंना संपवत.
ठाकरेंना संपवताय.
आता जर आपण ठाण्यातली थेटच मुद्द्याला जाऊन चर्चा करू, मध्यंतरीच्या काळामध्ये ठाण्यात काही काही वाद जन्माला आले आणि त्यात एक आरोप तुमच्यावर थेट आणि स्पष्टपणे असा केला गेला की तुम्ही ठाण्यात शिंदेंच्यासाठी महानगरपालिकेमध्ये वसुली गँग चालवता. आता खासदार झाल्यानंतर ही वसुली गँग राहणार आहे का?
हे बघा, नरेश म्हस्केंच्या बाबतीत हाच नरेश म्हस्के आज ठाणे महानगरपालिकेची जर आर्थिक परिस्थिती आपण पाहिली तर नरेश म्हस्के ज्यावेळी महापौर झाला तेव्हा 4000 करोडची लायबिलिटी या महानगरपालिकेवर होती.
हा आरोप.
नरेश म्हस्के या महाराष्ट्रातला एकमेव महापौर आहे की त्यांनी कोविड काळामध्ये 2 वर्ष प्रत्येक वर्षाला केवळ जे 4000 करोडचे जे बजेट होतं ते 430 करोडवरती फक्त बनवलं. महापौराचा अधिकार असतो बजेट बनवणं. दोन्ही वर्षाला केवळ आरोग्यावरती खर्च केला. 2 वर्ष सगळ्यांचा आरोप घेतले अंगावर, विरोधी पक्षांचे आरोप घेतले, मोर्चे अंगावर घेतले, स्वपक्षीय नगरसेवक अंगावर घेतले, परंतु केवळ 400 आणि 425 करोडमध्ये महानगरपालिका चालवलेली 2 वर्ष. यामुळे आज आम्ही महानगरपालिकेमध्ये पगार देऊ शकतोय. 4000 करोडची लायबिलिटी आम्ही त्यावेळी संपवली, आज ती 500 आणि 1000 करोडवरती आलेली आहे. जर नरेश म्हस्के जर लयलूट करणार असता तर नरेश म्हस्के महापौर म्हणून 4000 करोडचं बजेट 5000 केलं असतं, 400 करोड अडलं नसतं. ज्या बॉडी बॅग ज्या मुंबई महानगरपालिकेमध्ये 6-6 हजाराला 7-7 हजाराला घेण्यात आला, नरेश म्हस्के महापौर असताना 350 रुपयामध्ये या महानगरपालिकेने ह्या बॉडी बॅग घेतलेल्या आहेत.
जी.
जर लयलूट करणारे असते,
नाही, मग हा सगळा वसुली गँगचा आरोप येतो कुठून मग?
अहो कसं असतं की नरेश म्हस्केवरती आरोप करण्यासाठी काही मिळत नाही, काही विषय मिळत नाही. एक तरी प्रकरण दाखवावं की नरेश म्हस्के याच्यामध्ये कोणामध्ये इन्व्हॉल्व असेल. जर वसुली गँग जर आम्ही चालवली असती तर 4000 करोडचं बजेट कोविड करता 400 करोडमध्ये केलं नसतं, 4000चं 5000 केलं असतं. 10% जो काही महापौर निधी म्हणून मला कामावरती वापरता आला असता, परंतु आम्ही ह्या गोष्टी केल्या नाहीत.
जी.
आम्ही महानगरपालिकेमध्ये कुठल्याही प्रकरणामध्ये आमची महानगरपालिका अडकलेली नाही. त्याच बॉडी बॅग आम्ही 350 रुपयांनी घेतो, मुंबई महापालिका 7000 रुपयांनी ती बॉडी बॅग घेते. वसुली मुंबईत केली जात होती, ठाण्यात केली जात नव्हती. आजही आमचं तुम्ही ठाणं पहा, आमची आर्थिक परिस्थिती काय आहे ती बघा महानगरपालिकेची, आणि ठाणे काय बदलतंय ते आपण पहा.